डॉक्टर, ऑटिझम हा बरा होऊ शकतो का? डॉक्टर, माझ्या मुलाला तुम्ही सांगता ऑटिझम आहे, तर त्याचं फ्युचर काय आहे? तो शाळेत जाऊ शकतो का? तर असे बरेचसे प्रश्न पालक मला विचारतात की जेव्हा मी त्यांना सांगतो की तुमच्या जे पाल्याला ऑटिझम आहे. आणि आपल्याला पण हे जर प्रश्न आपल्या मनामध्ये येत असेल की ऑटिझम बरा होतो की नाही, त्यांचं भविष्य काय आहे, तर हा व्हिडिओ आपण जरूर पहा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर सुनील साबळे. मी लहान आणि किशोरवयीन मुला-मुलींचा मेंदू विकार तज्ज्ञ आहे आणि अहिल्यानगर, महाराष्ट्र येथे प्रॅक्टिस करतो. तर मित्रांनो, दररोज मी बरेचसे ऑटिझमचे पेशंट्स पाहतो आणि त्यांचं जेव्हा निदान करतो तर तेव्हा पालक खूप टेन्शनमध्ये जातात, खूप स्ट्रेसमध्ये जातात आणि त्यांना खूप सारे प्रश्न येतात. आणि त्यांचा पहिला प्रश्न असतो की ऑटिझम हा बरा होऊ शकतो का? माझा मुलगा शाळेत जाऊ शकतो का? त्याचं फ्युचर काय आहे? तर असे बरेचसे प्रश्न पालक विचारतात. तर मित्रांनो, कसं असतं की वेगवेगळ्या प्रकारचे आजार असतात. काही आजारला आपण क्युअर करू शकतो, म्हणजे पूर्णपणे बऱ्या करू शकतो. काही आजारला आपण मॅनेज करू शकतो आणि अशा व्यक्तींना आपण नॉर्मल जीवन जगू देऊ शकतो. उदाहरणार्थ जे इन्फेक्शन्स असतात, उदाहरणार्थ मलेरिया झाला, टायफॉइड झाला, तर हे कसे बॅक्टेरिया व्हायरसेसमुळे होतात. त्यांच्या विरुद्ध आपण अँटीबायोटिक दिले, अँटीव्हायरल दिले, काही व्हायरस इन्फेक्शन आपल्या कमी होऊन जातात आणि हे जे इन्फेक्शन्स वगैरे असतात ते आपण क्युअर करू शकतो. काही न्यूट्रिशनल डेफिशियन्सी असतात ते आपण न्यूट्रिशन देऊन क्युअर करू शकतो. परंतु ऑटिझम हा काही बॅक्टेरियाने किंवा कशाने एका काही कारणाने होत नाही. तर बऱ्याच मुलांमध्ये ऑटिझमचं कारण कळत नाही आणि ऑटिझम हे फक्त लक्षणं असतात की अशा मुलांना कम्युनिकेशनचा, सोशलायझेशनचा प्रॉब्लेम असतो, त्यांना restrictive interest and repetitive behaviour असतात. तर याला असं काही नाही की काही औषध दिलं, काही कोर्स केला काही दिवसाचा, महिन्याचा, तर तो क्युअर होऊ शकतो. ओके, तर त्याला क्युअर तर नाही, परंतु त्याचा अर्थ असा नाही की ऑटिझम बराच होऊ शकत नाही. नाही, ऑटिझमला आपण चांगल्या प्रकारे जर मॅनेज केलं तर अशी मुलं स्वतःच्या पायावर उभं राहू शकतात, समाजामध्ये ते चांगल्या प्रकारे वावरू शकतात आणि जगासाठी ते पॉझिटिव्हली कॉन्ट्रीब्युट करू शकतात. ओके, तर ऑटिझमला क्युअर जरी नसलं तर आपण चांगल्या प्रकारे मॅनेज करून त्यांना आपण नॉर्मल बनवू शकतो. ठीक आहे, तर त्यासाठी आपल्याला आपल्या जे पाल्य असतात त्यांच्या डेव्हलपमेंटवर ध्यान ठेवलं पाहिजे. त्यांना काही ऑटिझमचे लक्षण असेल ते अर्ली डिटेक्ट केले पाहिजे, कारण की जर अर्ली डिटेक्ट केलं आणि अर्ली इंटरव्हेन केलं तर नॉर्मल होण्याचे चान्सेस जास्त असतात. ओके, जर एकदा निदान केलं तर डॉक्टरांच्या गायडन्स खाली जर त्याला व्यवस्थित आहार दिला, व्यवस्थित थेरपी सेंटरला थेरपी दिली आणि तुम्ही पण त्याच्याशी जास्तीत जास्त कम्युनिकेट केलं आणि सर्व टीम म्हणून काम केलं तर अशी मुलं म्हणजे जरूर नॉर्मल होतात. ओके, माझ्याकडे येणारे बरेचसे मुलं खूप चांगल्या प्रकारे रिकवर होतात आणि ते नॉर्मल स्कूलमध्ये पण जाऊ लागतात. तर मित्रांनो, पण हा जर हा जे ऑटिझम आहे तर हे असं काही कोर्स करून नॉर्मल होणार नाही. त्याला तुम्हाला सतत प्रयत्न करावा लागणार आहे, कॉन्स्टंट प्रयत्न करावा लागणार आहे. तुमचे जे उद्दिष्ट आहे, तुमचे जे गोल आहे, जोपर्यंत ते साध्य होत नाही तोपर्यंत तुम्हाला कंटिन्युअसली प्रयत्न करावा लागणार आहे. आणि हा आजार असल्यामुळे असं नाही की त्याला काही असं औषध आहे किंवा सर्जरी आहे, नाही. त्यांना काही मेंदूचे टॉनिक असेल, त्यांचे काही इश्यूज असेल, त्यांच्याशी मेडिकेशन असेल, थेरपी असेल आणि तुमचं त्याच्याशी जेवढं जास्तीत जास्त इंटरॅक्शन असेल आणि चांगला आहार आणि चांगलं पॉझिटिव्ह वातावरण आणि तुमचं जर पॉझिटिव्ह मेंटल ॲटिट्यूड असेल, ऑप्टिमिस्टिक ॲटिट्यूड असेल तर मग अशी मुलं जरूर नॉर्मल होऊ शकतात. ओके, तर गरज आहे early detection, team work, positive mental attitude आणि सतत प्रयत्न करत राहणे. असं केलं तर आपलं मूल जरूर नॉर्मल होऊ शकतं. तर मित्रांनो, मला खात्री आहे की तुमचा जो प्रश्न होता की ऑटिझम बरा होऊ शकतो, याचं मी उत्तर तुम्हाला दिलं आहे. तर आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. ओके, आणि तुमचे ऑटिझम बद्दलचे काय विचार आहे, तुमच्या मुलाला ऑटिझमचे काय सिम्पटम्स आहे, तुम्ही त्याच्याबद्दल काय करताय ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि have wonderful day.